नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीच्या प्रसन्न सकाळी कसे प्रसन्न वाटत होते, त्यामुळे चांगली घरशुद्धीकरण केले, घराची साफसफाई केली, शरीर शुद्धीकरण केले आणि म्हटलं आता चला छानपैकी धनत्रयोदशी स्पेशल अशी रांगोळी काढूया. मग काय छोटंसं मटकं काढलं आणि त्याच्यामध्ये असं सोन्याची नाणी असतात तशा प्रकारची धनत्रयोदशीची स्पेशल रांगोळी काढली. तुम्ही सांगा बरं कशी झाली रांगोळी. मी काही रांगोळीमध्ये एवढी एक्सपर्ट नाही, तरीसुद्धा साधी सोपी सणावाराला रांगोळी काढते, जेणेकरून आपला दरवाजा, आपलं घरदार स्वच्छ, सुंदर, आकर्षक दिसेल. अहो रांगोळी म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीचा प्राणच हो. मग सर्व बाहेरचं आवरून घेतलं आणि म्हटलं जरा कडक चहा घेऊया. मग कडक चहा घेऊन पुन्हा कामाला लागले आणि म्हटलं धनत्रयोदशीची आपण सकाळीच पूजा करून घेऊ आणि मग संध्याकाळी फक्त नैवेद्य दाखवून आरती वगैरे लावून घेऊ, पणत्या वगैरे लावू. यावेळी धान्य भरण्यासाठी मला सुगड काही बाजारात मिळाले नाहीत, म्हणून मी काय केलं, ज्या नवीन पणत्या आणल्या होत्या का नाही त्यातच धान्य भरलं आणि मग तयारी केली आणि मग थोडासा चहा घ्यायला गेले. तरतरी आली. मग म्हटलं चला आज धनतेरस आहे तर सगळी चांगली कामं आपण करून घेऊ. मी बाजारातून काही स्टिकर्स, लक्ष्मीच्या पावलांचे स्टिकर, शुभलाभ स्टिकर, स्वस्तिक वगैरे सगळं आणलं होतं घराच्या सजावटीसाठी. म्हटलं आज चांगला दिवस आहे तर आज ती सगळी कामं करून घेऊ. आणि मला नेहमीच सवय असते दरवाज्यावर दोन्ही बाजूला अशी मी पावलं चिटकवतेच, ते मला फार म्हणजे फार आवडते आणि ते जर थोडं शुभसुद्धा असते बरं का. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशी लक्ष्मीची पावलं आपल्या दरवाज्यावर चिटकवत जावा. मग देवघर कसलं, माझं चौरंगावर थोडेसे देव मांडलेले आहेत. मोठं सागरसंगीत देवघर असं सासरी आहे, परंतु इकडं आम्ही क्वार्टरमध्ये राहतो ना, त्यामुळे थोडेसे जे काही देव आहेत त्यांची मनोभावे मी रोज पूजा करते. आजसुद्धा छानपैकी त्यांची पूजा करून घेतली आणि मग धनत्रयोदशीसाठी जे वाट्या भरल्या होत्या त्या घेतल्या आणि मग देवाऱ्यावरती मांडल्या. छानपैकी त्यांची पूजा करून घेतली. पण आज काही मला फुलं इथं मिळाली नाहीत, म्हणताना जे काही मिळालं त्याच्यामध्ये समाधान मानून मी धन्वंतरी देवतेची सुद्धा पूजा करून घेतली आणि या धान्यांची सुद्धा पूजा करून घेतली. शेवटी याच्यावरच तर आपण जगतो ना, मग त्यांची एक दिवस पूजा केल्याने काय बिघडणार आहे. छान दिवाबत्ती केली, अशी माझी सकाळची देवपूजा पार पडली. आता संध्याकाळचा दिवस, तर आज माझा एक फराळाचा एक आयटम राहिला होता, तो सुद्धा मला करायचा होता. तर आज माझ्या चकल्या राहिल्या होत्या, तर त्यासुद्धा मी आज करायला घेतल्या. छानपैकी चकल्या वगैरे झाल्या. परत संध्याकाळी मला जायचे होते दिवाळी मेल्याला. मला म्हणजे एकटीलाच नाही, घरातल्या सगळ्यांनाच जायचे होते, कारण इथं दिवाली मेला आर्मी युनिटमध्ये दरवर्षी भरलेला असतो, त्यामुळे आम्हाला तिथं जावं लागतं आणि मुलांनासुद्धा थोडासा चेंज मिळतो आणि मस्त वाटतं. त्याच्यामुळे मला तिकडेसुद्धा जायचे होते. परंतु त्याच्या आधी मला बाजारात जाऊन धणे आणि केरसुणी आणायची होती, कारण आज धनतेरस आहे, धनत्रयोदशी आणि केरसुणीला आणि धन्यांना किती मान आहे हे काही वेगळे सांगायला नको, ते म्हणजे साक्षात लक्ष्मी स्वरूप. अशा प्रकारे माझ्या धनत्रयोदशीचा पूर्ण दिवस पार पडला. तर तुमचा कसा पार पडला बरं, नक्की मला सांगा बरं का. प्रत्येकाची सण साजरी करण्याची वेगवेगळी पद्धत असते आणि प्रत्येकाचा दिवस वेगळा असतो, त्यामुळे माझा आजची धनत्रयोदशी अशा प्रकारे पार पडली.
चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय.